नमस्कार, मी कृषिदूत ऋषिकेश गव्हांदे. आज आपण इथे आलेलो आहे नांदूर खुर्द येथे अर्जुन कुशरे यांच्या प्लॉटवरती. त्यांनी हे कृषिदूत बायो हर्बलचं Global हे त्यांनी हे त्याचा स्प्रे केलेला आहे. तर त्यांची माहिती देऊ. तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव अर्जुन शरद कुशारे, राहणार नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number?
Mobile number 7083324201.
दादा, ते ग्लोबलचं प्रोडक्ट तुम्ही मारलं आहे, त्याचं काय तुम्हाला काय रिझल्ट आला आहे?
याचा खूप चांगला रिझल्ट भेटला आहे आम्हाला. मावा तुडतुडे झाले, नागाळी झाले यासारखे आणि मोठी जे फळ पोखरणारी आळी झाली, यासाठी खूप चांगला रिझल्ट भेटला आहे मला.
दादा, तुम्ही समाधानी आहे की उत्पादन मारून?
हो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे Global आणि खूप चांगले रिझल्ट पण भेटले आम्हाला.
शेतकरी मित्रांसाठी काय सांगणार तुम्ही?
हे वापरलं पाहिजे प्रत्येकाने, खूप चांगले रिझल्ट आहे आणि प्रत्येकाने वापरलं पाहिजे असं मी सांगू इच्छितो.
धन्यवाद.